आजची कहाणी केरळमधून एका बहिणीने पाठवली आहे. त्यांचे म्हणणे आहे की तुम्ही माझी कहाणी नक्कीच आपल्या चॅनलवर सांगा. ही त्यांची स्वतःची अनुभवाची कहाणी आहे. पाखी ही एका हिंदू कुटुंबातील एकुलती एक मुलगी आहे. आजपासून 6 वर्षांपूर्वी माझ्यासोबत अशी एक घटना घडली होती ज्यामुळे माझे संपूर्ण आयुष्यच बदलून गेले. चला सुरू करूया कहाणी त्या बहिणीच्या शब्दांत. माझ्या लग्नाच्या दिवशी आमच्याकडे काम करणारी नोकराणी माझ्याजवळ आली आणि मला मुहूर्तामध्ये भेट दिली. त्याचवेळी सासूने तिला मला भेट देताना पाहून थप्पड मारली आणि म्हणाली, तुझी हिंमत कशी झाली माझ्या सुनेला भेट देण्याची? मी एका अतिशय श्रीमंत कुटुंबात लग्न केले होते. भेटवस्तू उघडून पाहिली तेव्हा माझे डोकेच फिरून गेले, कारण सासूने. आणखी एकदा मला बघायला लोक आले होते. नेहमीप्रमाणे मला पसंत करून गेले होते, पण मला खात्री होती की यावेळेसही माझे लग्न ठरणार नाही. झालेही तसेच. संध्याकाळी आजीने मुलाकडच्यांना फोन करून माफी मागितली आणि ही गोष्ट मला खूप त्रास देत होती. शेवटी माझी आजी माझे लग्न का होऊ देत नव्हती? मला तिच्या प्रेमाबद्दल कधीच शंका नव्हती, कारण आईच्या निधनानंतर आजीच होती जिने मला आईचे प्रेम दिले. तीच माझी सखी होती जी माझे दुःख हलकं करायची. ती माझ्यासाठी आई समान होती. त्यामुळे मी कधीही आजीवर शंका घेतली नाही. माझ्या मैत्रिणींनी नेहमी मला सांगितले होते की तू तुझ्या वडिलांच्या घरात बसून बसून म्हातारी होशील, पण तुझ्या आजीला तुझे लग्नच होऊ द्यायचे नाही, कारण कदाचित तिला एकटे राहण्याची भीती वाटते. या भव्य जगात एकमेव तूच आहेस जी तिला समजून घेतेस आणि तिला सारा वेळ देतेस. मी मैत्रिणींचे बोलणं ऐकून हसून म्हणायची, असं काहीही नाही आहे जसं तुम्ही समजताय. माझी आजी मला कुठल्याही एरण तिरण घरात लग्न लावून देऊ इच्छित नाही. ती माझ्यासाठी खूप खास मुलगा शोधत आहे. मी स्वतःला याच गोष्टीवर समजवायची, पण यावेळेसही आजीने असेच केले. यावेळेसही आजीने माझ्या लग्नासाठी नाही म्हटले. तेव्हा मला काहीतरी वेगळं वाटू लागले की माझ्या मैत्रिणींचे म्हणणं खरं आहे का? संध्याकाळी बाबा घरी आले आणि आजीला म्हणू लागले, आज जे लोक पाखीला पाहायला आले होते ते तुम्हाला कसे वाटले? आजी म्हणाली, अरे द्या त्यांना फाटा, ते अगदीच गरीब वाटत होते. मी माझ्या नातीचे लग्न अशा लोकांत करणार नाही. मला जाणवले की बाबांच्या कपाळावर आठ्या पडल्या होत्या. ते खूप रागावले होते, पण त्यांचे शब्द शांत ठेवले आणि म्हणाले, आई तुम्हाला आठवतंय का, पाखी 25 वर्षांची झाली आहे. आत्ता तरी तिच्यासाठी स्थळं येत आहेत. काही वर्षांनी ही स्थळं येणंही थांबेल. लोक आपल्या घरी येणे सोडून देतील. मग तुम्ही तिच्यासाठी स्थळ कुठून शोधणार? आजी रागाने म्हणाली, मी पाखीची आई नाही आहे, पण मी तिचे पालनपोषण आईसारखे केले आहे. मी तुला सांगितले आहे, जग उलटे झाले तरी मी तिचे लग्न तसेच करीन. जिथे माझे मन बसेल तिथेच मी तिचे लग्न करीन. तुझ्या अनुभवांच्या आधारावर तिचे जीवन उद्ध्वस्त होऊ देणार नाही. बाबा म्हणाले, आई जर तुम्हाला आयुष्यभर कोणतेही स्थळ आवडले नाही तर मग काय होईल? आजी खूप शांतपणे म्हणाली, मग काय, मी माझ्या नातीला घरीच ठेवीन. तिच्या 2 वेळेच्या जेवणाचे ओझे माझ्यावर नाही आहे. मी तिला माझ्यासोबतच ठेवीन.
आजीच्या बोलण्यानंतर मला असं जाणवलं की माझ्या मैत्रिणींचे बोलणे अगदी खरे होते. आजीला माझे लग्नच करायचे नाही आहे, कारण ती एकटी राहू इच्छित नाही. मला खूप वाईट वाटत होते. मग काय, मी आयुष्यभर अशीच घरी बसून राहणार? माझ्या वयाच्या सगळ्या मुलींचे लग्न झाले होते आणि मी मात्र अशीच राहणार का? मी माझ्या खोलीत जाऊन भिंतीकडे पाहत बसले होते. त्या दिवशी मला आईची खूप आठवण येत होती. काश ती मला सोडून गेली नसती तर मला हे सगळं सहन करावे लागले नसते. तरीही या घटनेला 3 दिवस झाले होते. आजी माझ्याजवळ आली आणि म्हणाली, पाखी तयार हो, तुला पाहायला लोक येणार आहेत. मी लगेचच नाही म्हणत डोकं हलवले आणि म्हणाले, नाही आजी, मला तयार व्हायचे नाही. तुम्हाला कधीच मुलाकडचे लोक आवडत नाहीत. मग मी विनाकारण तयार होऊन बसून का राहू? मला माहीत आहे की तुम्ही यावेळेसही नकारच द्याल. माझे बोलणे ऐकून आजी हसली आणि म्हणाली, कदाचित हे लोक अगदी तसेच असतील जे मी तुझ्यासाठी शोधत होते. म्हणून तयार हो आणि माझ्या मनात काहीही चुकीचे आणू नकोस. मी गप्प बसले आणि आजीला खुश करण्यासाठी तयार झाले. मी त्या लोकांसमोर गेली. आज मला पाहायला 2 महिला आणि एक पुरुष आले होते. त्या दोन्ही महिला मला पाहून खूप खुश झाल्या होत्या. त्यापैकी एक महिलेने झटपट पर्समधून 10,000 रुपये काढले. मला इतक्या घाईत पैसे दिले जात असल्यामुळे मी थोडी गोंधळून गेले. मी आजीकडे प्रश्नार्थक नजरेने पाहिले. त्यांच्या चेहऱ्यावर हसू होते आणि त्यांनी मला पैसे स्वीकारण्याची खूण केली. मी ते पैसे घेतले आणि स्वयंपाकघरात गेले. माझे हृदय खूप जोरात धडधडत होते. आजीने खरंच हे स्थळ मान्य केले होते का? मला आनंद तर होत होता, पण अजूनही मी आजीवर पूर्ण विश्वास ठेवू शकत नव्हते, कारण त्या कधीही आपला निर्णय बदलू शकत होत्या. काही वेळाने पाहुणे परत गेले. संध्याकाळी बाबा घरी आले तेव्हा आजीने त्यांना मिठी मारली आणि म्हणाली, खूप खूप अभिनंदन केशव, मी पाखीसाठी मुलगा पसंत केला आहे. बाबांनी माझ्याकडे हसून पाहिले आणि म्हणाले, बरं आई, हे तर सांगा की त्यांच्यात अशी काय विशेष गोष्ट आहे जी तुम्हाला आवडली? आजी म्हणाली, ते आपल्या शहरातील खूप श्रीमंत लोक आहेत. बाबांच्या चेहऱ्याचा रंग बदलला होता. त्यांच्या डोळ्यात आश्चर्य दिसत होते. ते शांतपणे म्हणाले, आई पण हे सगळं? आजीने त्यांच्या तोंडावर हात ठेवला आणि म्हणाली, मला माहीत आहे की मला काय करायचे आहे. मला खात्री होती एक दिवस माझ्या नातीसाठी चांगले स्थळ येईल. आणि बघ, माझ्या देवाने ऐकलं. बाबांनी नकारार्थी मान हलवली आणि म्हणाले, मी माझ्या मुलीचे लग्न श्रीमंत लोकांत अजिबात करणार नाही. आपला काहीही मेळ नाही त्यांच्याबरोबर. अशा लग्नांमध्ये नेहमी बायकांनाच सहन करावं लागतं. मी माझ्या मुलीला इतक्या लाडाने वाढवलंय, तिचे लग्न अशा लोकांत होण्यासाठी नाही. आजी म्हणाली, बस बस केशव, आता तू काही बोलायचे नाही. मी पाखीचे स्थळ ठरवले आहे. मी तिच्या आईसारखे पालनपोषण केलंय. मला इतका तरी अधिकार आहे, नाही का? बाबा शांत झाले होते, पण त्यांच्या चेहऱ्यावरची नाराजी मला स्पष्ट दिसत होती. बाबा या स्थळासाठी अजिबात तयार नव्हते. मी आश्चर्यचकित होते की आजीने हे स्थळ फक्त त्यांच्या श्रीमंतीसाठी स्वीकारले होते का?
माझी आजी तर खूप साधी स्त्री होती. तिला साधेपणाच आवडत होता. तिने कायमच गरिबीत जीवन व्यतीत केले होते, पण ओठांवर कधीही तक्रार आणली नव्हती. सारे जीवन देवपूजेमध्ये घालवले होते आणि नेहमी त्यांचे आभार मानत होती. पण जेव्हा माझी वेळ आली तेव्हा त्यांनी असे सर्व स्थळ नाकारले जे आमच्या स्थितीला साजेसे होते. आणि आता जेव्हा माझ्यासाठी एका मोठ्या श्रीमंत घरातून स्थळ आले तेव्हा आजीने लगेच होकार दिला. तेवढं तिच्या होकारासाठी पुरेसं होतं. मी त्यांना म्हणाले, मला तर लग्न तुम्हा दोघांच्या इच्छेनुसारच करायचे होते. तुम्ही जिथे सांगाल मी तिथेच लग्न करीन. बाबा हसले आणि म्हणाले, मी एक गरीब माणूस आहे. तुझ्यासाठी इतकं मोठं स्थळ आले आहे, पण मी आयुष्यभर मेहनत केली तरीसुद्धा त्या लोकांसाठी हुंडा जमा करू शकणार नाही. त्या लोकांचा या शहरात एक दबदबा आहे, एक ओळख आहे. मला याची भीती वाटते की तुला आयुष्यभर ताणतणावातच जगावं लागू नये. म्हणून मी इच्छित होतो की तुझे लग्न आपल्या बरोबरीमध्येच व्हावे. मी खांदे उडवले आणि म्हणाले, ही चर्चा तुम्ही आजीसोबत बसून करा. मी आधीच सांगितले आहे की तुम्ही जिथे सांगाल मी तिथेच लग्न करेन. बाबा माझ्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवत खोलीतून बाहेर गेले. मला काहीही माहीत नव्हते की आजी आणि बाबांमध्ये काय चर्चा झाली आणि काय नाही. मग बाबा म्हणाले होते, त्यांना हुंड्याच्या नावाखाली एक पैसाही नकोय आणि लग्न अगदी साधेपणाने होईल. बाबांना त्यांची ही अटसुद्धा अस्वस्थ करत होती, पण आजीच्या हट्टापुढे ते हारले. लग्नाचा दिवस आला. मला खूप सजवले गेले. विदाईच्या वेळी आजी माझ्या कानात येऊन म्हणाली, तू श्रीमंतांच्या वाड्यात गेल्यावर खूप सावध राहा. तिथे चांगले रुळून मुळून जा. तुला जे पैसे आणि दागदागिने मिळतील ते सांभाळून ठेव आणि जेव्हा मला भेटायला येशील तेव्हा सगळे पैसे दागिने मला आणून दे. मी आश्चर्याने आजीकडे पाहिले. आजी इतकी स्वार्थी झाली होती का? ती माझ्या सासरच्या घरातून मिळणाऱ्या पैशांची मागणी करत होती. कदाचित तिने माझे लग्नही आपल्या स्वार्थासाठी केले असावे. खरं तर माझ्या मनात हजार शंका घेऊन मी त्या वाड्यात विदा झाले. मला फक्त हाच विचार सतावत होता की माझा नवरा कसा असेल. अखेर प्रतीक्षेची वेळ संपली. खोलीच्या दारावर हळू आवाज आला आणि एक तरुण आत आला. तो माझ्यासमोर पलंगावर बसला आणि हसत म्हणाला, कशी आहेस पाखी? लग्नाच्या पहिल्या रात्रीचे तुला अभिनंदन. मी मान वर करून माझ्या नवऱ्याकडे पाहिले. पहिल्याच नजरेत मी त्याच्यावर फिदा झाले. तो खूप देखणा आणि हँडसम होता. त्याचा आवाजही खूप मोहक होता. मी त्याचे आभार मानले. तो अजिबात गर्विष्ठ वाटत नव्हता. त्याच्यात कोणताही दिखावा नव्हता. तो अगदी साधा वाटत होता आणि त्याचे वागणेसुद्धा खूप चांगले होते. तो म्हणाला, पाखी, आमच्या वाड्यात तुला अनेक वेगवेगळ्या आव्हानांना सामोरे जावे लागेल, पण मी वचन देतो की मी नेहमी तुझ्या पाठीशी असेन. मला खूप आनंद झाला होता की माझा जोडीदार खूप चांगला माणूस आहे. दुसऱ्या दिवशी घरातील नोकरांनी मला भेट दिल्या. प्रत्येकजण माझ्याबद्दल कौतुक करत होता. पण एक नोकराणी शोभा माझ्याकडे येऊन म्हणाली, मॅडम, मी तुम्हाला सध्या काही देऊ शकत नाही, पण भविष्यात मी तुम्हाला नक्की काहीतरी देईन.
मी तिला हसून सांगितले, तुझ्या आशीर्वादाचीच मला गरज आहे, बाकी काही नको. दुसऱ्या दिवशी शोभा सफाई करत माझ्या खोलीत आली. तिच्या हातात एक लिफाफा होता. ती म्हणाली, मॅडम, हे माझ्याकडून तुमच्यासाठी आहे. मी वचन दिले होते की तुमच्यासाठी भेट आणीन. मी आश्चर्यचकित होत तिच्याकडे पाहत होते. त्या क्षणी माझ्या खोलीचे दार अचानक उघडले. माझी सासू घाईघाईने माझ्या खोलीत आली आणि तिने माझ्या हातात शोभाने दिलेला लिफाफा पाहिला. तो पाहताच ती घाबरून किंचाळली आणि तो लिफाफा हातात घेत म्हणाली, हे पैसे मी गरिबांना वाटून टाकते. शोभाकडे पाहून तिने विचारले, या लिफाफ्यात पैसेच आहेत ना? शोभा खूप घाबरलेली होती. ती म्हणाली, मॅडमजी, पैसेच आहेत. इतक्यात विनयही खोलीत आला. माझ्या सासूने त्याला पटकन काहीतरी खुणावले आणि तो मला लगेच खोलीबाहेर घेऊन गेला. हे सगळं इतक्या घाईगडबडीत घडले की मला काहीच कळाले नाही. दुसऱ्या दिवशी शोभा गायब होती. माझ्या सासूने मला दुपारच्या जेवणानंतर सांगितले की शोभा काही दिवसांच्या सुट्टीवर तिच्या आईवडिलांच्या घरी गेली आहे. तेवढ्या वेळेपुरते तिचे सगळे काम माझ्या जिम्म्यावर असल्याचे सांगताच मी सासूकडे कठोर नजरेने पाहिले. मनात विचार केला, शोभालाच आत्ताच घरी जायचे होते का? आता घरातले सगळे काम माझ्यावर आले आहे. मी तिच्या अचानक गायब होण्याकडे दुर्लक्ष केले, पण आता घरकामाच्या ओझ्याने मला खूपच उदास वाटू लागले. घरातल्या दुसऱ्या सुना तर उठून स्वतः पाणीही प्यायच्या नाहीत आणि मला स्वयंपाकघरात नोकरासारखे काम करावे लागत होते. मला इतक्या कामाची सवयही नव्हती. माझ्या आजीने मला महाराणीसारखे ठेवलेले, त्यामुळे तिच्यावरही मला खूप राग आला. तिने माझे लग्न अशा घरात का लावून दिले ज्यांची आमच्यापेक्षा हजारपट जास्त श्रीमंती होती? जर माझे लग्न आमच्यासारख्या घरात झाले असते तर मला हे सगळं सहन करावे लागले नसते. हे विचार करत मी डोळ्यात पाणी आणले. इतक्यात विनय खोलीत आला. माझा उदास चेहरा पाहून तो विचारमग्न झाला. तो म्हणाला, मला माहीत आहे की तुझ्यावर खूप ओझे आहे आणि तू या सगळ्या गोष्टींनी खुश नाहीस. मी मम्मीशी बोललो होतो. त्या म्हणाल्या की त्या आपल्या सुनेला घराची राणी बनवतील, पण काही दिवस तिची परीक्षा घेऊ दे. तू माझ्या आईच्या एकुलत्या मुलाची सून आहेस. त्या जाणून बुजून असं वागतात, कारण त्या पाहू इच्छितात की तू किती सक्षम आहेस. मी त्याच्या या शब्दांवर विश्वास ठेवला नाही, पण त्याला समजवण्यासाठी हलकसं हसले. अशा प्रकारे घरकामात व्यस्त राहून 2 आठवडे गेले. एके दिवशी विनयने मला आरशासमोर नेले. तो म्हणाला, हे बघ, तू या मुलीला ओळखतेस का? हिच्याशी मी लग्न केले होते. हे विस्कटलेले केस, डोळ्यांखाली काळ्या वर्तुळांचे डाग, तू स्वतःचे काय हाल केले आहेस? मी म्हणाले, विनय, माझ्यावर माझ्या ताकदीपेक्षा जास्त ओझे टाकले आहे. मी काय करणार? तो म्हणाला, आजपासून तू घरातील कोणतेही काम करायचे नाहीस. आजचा दिवस फक्त माझ्यासाठी असेल. मी तुला बाहेर फिरायला घेऊन जाईल. मी हसत विचारले, यासाठी तुझी आई तुला परवानगी देईल का? पण त्याने खरंच मला बाहेर नेले. आम्ही चांगल्या हॉटेलमध्ये जेवलो, खूप गप्पा मारल्या आणि खरेदीसाठीही गेलो. मी एका दुकानात कपडे बघत होते. तो म्हणाला, तू इथेच थांब, मी तुला ज्यूस आणतो. मी मान हलवली आणि कपडे निवडत राहिले. इतक्यात कोणीतरी माझ्या खांद्याला हात लावला. मी वळून बघितले तर समोर शोभा उभी होती. तिला पाहताच माझ्या पायाखालची जमीनच सरकली. ती म्हणाली, काय झाले तरी चालेल, पण तो लिफाफा उघडून बघ, तुझे आयुष्य वाचेल.
हे बोलून ती गर्दीतून निघून गेली. मी सुन्न झाले. शोभा या शहरात होती तर सासूने खोटं का सांगितले? ती माझ्या जीवाला धोका असल्याचे का सांगत होती? नक्की काहीतरी वेगळेच होते. मी ठरवले की तो लिफाफा कसाही करून शोधेन. घरी परत आल्यावर सफाईच्या बहाण्याने सगळ्या घराची तपासणी केली. शेवटी सासूच्या बिछाण्याखाली तो लिफाफा सापडला. मी तो लिफाफा माझ्या खोलीत नेला. दार बंद केले आणि त्यातले पाहून सुन्न झाले. त्यात माझ्या वडिलांचे आणि शोभाचे लग्नाचे फोटो होते. हे बघून मी हादरले. शोभा माझी आई होती. मग मला का सांगितले होते की माझी आई मरण पावली आहे? त्यात लग्नाचे निमंत्रण होते, ज्यात विनयच्या आजोबांचे नाव होते. तर मग शोभा विनयची आत्या होती. इतक्यात दारावर आवाज आला. मी घाबरून सगळं सामान लपवले. दार उघडले तर समोर विनय उभा होता. तो म्हणाला, तू इतकी घाबरलेली का दिसते आहेस? मी शांतपणे म्हणाले, कारण मी तुमचे सत्य शोधले आहे. तो चकित होत म्हणाला, कसले सत्य? मी म्हणाले, तुम्ही तुमच्या आत्याला नोकराणी बनवले आहे. तुम्हाला लाज वाटत नाही का? विनय माझ्याकडे अविश्वासाने पाहत राहिला. बोलला, तू कशा प्रकारच्या विचित्र गोष्टी बोलत आहेस? तुझा मेंदू ठीक आहे का? मी सर्व पुरावे विनयसमोर ठेवले होते. त्याच्या चेहऱ्यावरील तेज पालटले होते. मी म्हटलं, आता उत्तर द्या, तुम्हाला याबद्दल काय म्हणायचे आहे? विनय म्हणाला, मला याबद्दल काही माहिती नाही. मी शपथ घेऊन सांगतो, पण मी वचन देतो की संपूर्ण सत्य तुझ्या समोर आणेन. मला खात्री झाली की विनय माझ्या बाजूने आहे. मी या सगळ्या गोष्टी लपवून ठेवल्या. सायंकाळचे 7 वाजले होते. माझी सासू माझ्या खोलीत आली आणि म्हणाली, सुनबाई चल, मी तुला हवेलीच्या बेसमेंटमध्ये घेऊन जाते. तिथे काही काम आहे, ते तुला करायचे आहे. तुला आता घराच्या प्रत्येक कोपऱ्याचे नीट ज्ञान झाले आहे. इतक्यात माझ्या मनात घंटा वाजायला लागल्या. मी म्हटले, तुम्ही पुढे जा, मी येते. मी पटकन मोबाईल उचलला आणि विनयला सांगितले, तुमची आई मला बेसमेंटमध्ये घेऊन चालली आहे. जर मी गायब झाले तर मला इथेच शोधा. मी बाहेर पडले. माझी सासू मला बेसमेंटमध्ये घेऊन गेली आणि मग तेच घडले ज्याचा मला अंदाज होता. तिने मला एका खोलीकडे ढकलले आणि बाहेरून दरवाजा बंद केला. त्या खोलीत दिवाही चालू नव्हता. मी थरथर कापत होते आणि वेळ तसाच जात होता. रात्र झाली. अखेर कोणीतरी दरवाजा उघडला आणि माझ्यासमोर उभे राहिले. त्याने माझा हात धरला आणि मला हवेलीत अंगणात घेऊन आला. तिथे सगळे लोक जमले होते. विनय म्हणाला, आई, ही माझी पत्नी बेसमेंटमध्ये का बंद होती? तिला तिथे कोणी बंद केले होते? तुम्ही म्हणालात की पाखी घराच्या नोकरासोबत पळून गेली आहे, मग असं खोटं का बोललात? माझी सासू घाबरली आणि म्हणाली, ही पळून जाणार होती म्हणून मी तिला इथे बंद केले. बदनामीच्या भीतीने मी असं केले. विनय रागात ओरडला, खोटं वर खोटं. माझे सासरे पुढे येत म्हणाले, मी सांगितले होते ना तुझ्या आईला की हिला बेसमेंटमध्ये बंद करून टाका, कारण माहिती आहे का, ही मुलगी पाखी म्हणजे तुझ्या आत्या शोभाची मुलगी आहे. तुझ्या आजोबांनी तिला खूप प्रेम दिले होते आणि प्रॉपर्टीचा मोठा हिस्सा तिच्या नावावर केला होता. पण का माहिती आहे, ती एका सामान्य मुलासोबत पळून जाऊन लग्न करून बसली होती. आम्ही तिला परत आणायचा प्रयत्न केला, पण तुझ्या आजोबांनी नकार दिला आणि म्हणाले ती तिथे सुखी असेल तर तिला तसंच राहू द्या. आम्ही मात्र रागाने गप्प बसलो. काही वर्षांनी तुझ्या आजोबांचे निधन झाले आणि आम्ही शोभाला जबरदस्तीने परत आणले.
मग कळालं की तिच्या मुलीच्या नावावर संपूर्ण प्रॉपर्टी आहे. 30 वर्षांनी ती त्या प्रॉपर्टीची मालक होणार होती. आम्हा भावांना राग आला आणि आम्ही शोभाला नोकराणी बनवले. म्हणून तुझे लग्नही शोभाच्या मुलीशीच लावले, जेणेकरून ती प्रॉपर्टी परत आपल्याकडे येईल. पण तुझ्या आईचे म्हणणे होते की शोभा तिच्या मुलीला सगळं सत्य सांगणार आहे. विनय रागाने म्हणाला, संपत्तीच्या हव्यासापोटी तुम्ही नातेसंबंधांचा विचारही केला नाही आणि भाऊ बहिणीतच लग्न लावले. त्यानंतर माझी आजी पुढे आली आणि म्हणाली, आता कळाले का मी तुझ्या मुलीच्या सगळ्या नात्यांपासून तिला दूर का ठेवले होते? कारण मला माझ्या सूनबाईला वाचवायचे होते आणि हे काम माझी पाखीच करू शकणार होती. अखेर सगळ्यांनी नातेसंबंध सांभाळले आणि देवाच्या कृपेने आम्ही एकत्र आलो. जर तुम्हाला आजची कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि जर तुम्ही अजूनपर्यंत आमचे चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर नक्की करा. उद्या एका नवीन आणि रोचक कथेसोबत भेटू. तुमचे प्रेम आणि आशीर्वाद असेच राहू द्या. सर्वांना माझा प्रेमळ नमस्कार.